आता तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा कलर आला आणि मस्त झालं आपलं झणझणीत. आणि आपण हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला घातला तरी तुम्ही बघू शकता काय टेस्टी दिसते ना, तसेच खाण्यासाठी पण टेस्टी आहे.
हा,
बघा लिचूला बघा, मी चालू बरोबर हो बोलतात काहीतरी.
भरपूर डेंजर होतं ते बघा. केलंय, हा. आज इस चेहरे पे खुशी खुशी आई है.
पाया सुद्धा क्यों आई है?
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा इंट्रो ना आपण रिक्षामध्ये बसून करतोय, कारण घाईघाईमध्ये ना मी माईक आणायचं विसरलो. जर बाहेर इंट्रो शूट केला तर साईडचा आवाज भरपूर येईल, म्हणून मी रिक्षामधून हा इंट्रो शूट करतोय. तर आज झाले ना mutton paya खायची इच्छा. तर हे बघा, इकडे मटनवाला आहे शॉप. तर त्याच्याकडे म्हणजे मी त्याला सकाळीच सांगून ठेवला होता का संध्याकाळी मी mutton paya घ्यायला येणार आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेत 5 वाजलेत. तर आता mutton paya त्याच्याकडनं घेतलेले आहेत आणि भाजायला दिलेले आहेत. तर आता काही जास्त बोलणार नाही, कारण बाहेरचा आवाज जास्त म्हणजे मग मी जे काही बोलतोय ना तो व्हॉइस ना एकदम क्लिअर नाही येणार, आवाज ना खराब होईल, मग व्हिडिओ बघायला थोडी मजा नाही येणार. तर आता काय करायचं, पटापट ना आता मी पाया भाजायला दिले, ते पाया घेऊया आणि जाऊया घरी. तर मस्तपैकी mutton paya आपण साफ करून कट करून घेतलेले आहेत. Thank you. तर आता ना आपण रेसिपीसाठी जे हवं आहे ते सर्व घेतलेलं आहे आणि इथे दादा आहेत. हे बघा, हे दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार ताई. तर आपल्याकडनं लास्ट टाइम तुम्ही मसाला घेतला होता आणि आता पुन्हा एकदा 1 किलो.
हो हो हो,
तर हा तुमचा मसाला 1 किलो.
Thank you.
आणि जेव्हा तुम्ही लास्ट टाइम ऑर्डर केला तर फीडबॅक म्हणजे मसाला तुम्हाला कसा वाटला सांगा.
आज तो खूप चांगला वाटला. तो त्या दिवशी अर्धा आम्ही घेतला आणि अर्धा मुलीला तिकडे इंग्लंडला बरोबर पाठवला.
हां हां, कुठे? इंग्लंडला? अरे वा.
इंग्लंडला पाठवला. तर तिने पण चांगला, आता तिने परत मागवलाय म्हणून हा दुसरा महिना पण नाही झाला तिला, 1.5 महिना झाला.
अच्छा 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 अच्छा
तर ती ती स्वतःच जेवण वगैरे करून खाते, त्याच्यामुळे मग मसाला लवकर संपला म्हणतं.
अच्छा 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 अच्छा.
त्यामुळे हे आता डबल मागवलाय म्हणून आता हा पण तिला पाठवून द्यायचा आहे.
Thank you, thank you so much दादा.
Thank you.
खरंच खूप छान वाटला. आमच्याकडनं 1 किलो तुम्ही मसाला घेतला, तुम्हाला आवडला आणि तुम्ही परत मागवताय आमच्याकडनं.
हो. <laughs>
खरंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि या सपोर्टची गरजच आहे आम्हाला.
नाही, पक्का तुझी मेहनत खूप चांगली आहे आणि खरोखर फळाला येईल आणि अशीच मेहनत करत राहा, देव आपला देत राहणार आहे.
<laughs> Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. चला, 1 किलो कांदा दे आणि लसूण दे पाव किलो आणखीन काय सांगितलंय? मिरची कोथिंबीर दे 20 रुपयाची. काय बोलतो बाकी ठीक ना? Smiley boy. <laughs> छोटी वाली कोथिंबीर नाही का? छोटी वाली दे ना. आणि त्याचं ते मागचं नाही ते कापून दे. हा. तर मित्रांनो आता आपण घरी आलोत आणि जे जे आता स्नेहाने म्हणजे घरातले रेसिपीसाठी जे जे म्हणजे काय ते कोथिंबीर वगैरे सांगितलं ते सर्व घेऊन आलो आहे मी.
हो. <laughs>
आणि दादाला मसाला पण दिला. पण ॲक्च्युली काय आलं माहिती आहे का, दादांनी ना हळद पण सांगितली होती. तर दादा बोलला का आता संध्याकाळी म्हणजे रात्री जाता वेळी घेणार म्हणून. तर आता काय स्नेहा, तुम्हाला हे सांगायचं होतं का स्नेहाची जरा आज तब्येत डाऊन आहे.
डाऊन म्हणजे पोट हे होते माझा ना, उलटीसारखा फील होते.
हां नाही ते वाटतं काहीतरी हे व्हायरल.
तर विचार व्हायरल चालू आहे, फीवर वगैरे, तर त्याच्यामुळे होते.
हां
तरी बोलते डॉक्टर कालच बोलत होते मी नको नको बोलून, पण रात्री त्रास होते मला ना मग.
तर आता आम्ही काय करतो, डॉक्टरकडे पहिले जाऊन येतो, मग नंतर रेसिपी करूया ना.
चालेल हो.
आज तुम्हाला ना पाया, mutton paya असेल ना त्याची रेसिपी बघायला भेटेल. ते काय तुम्ही स्टार्टिंगपासून बघितलंच असणार, पण मस्तपैकी फुल रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. एवढी भारी ना आपल्या मसाल्यामध्ये, ते पण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये.
हो हो.
काय ना लिचू लिचू चले स्टेप अप.
शांत. जेव्हा आपण कॅमेरा ऑन करतो ना बोला तेव्हाच हे जवळ येतात, काय माहिती का.
हे बघा लिचूचा रंग बघा आता कसा चेंज झाला ना पूर्ण.
लगेच ही करते ना पंख. ये चल तू पण पप्पाकडे जा.
लिचू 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 ये मँगो. हे बघा
मँगो थोडासा ये मस्तीखोर.
मँगो आणि लिची बघा आता कसे.
<laughs>
ए
लिचू बोल, मँगो लिचू नाही बोलणार मस्ती आता काय.
फायनली आता आम्ही रेसिपीला करतोय सुरुवात. सानू कसं आहे आता बघा, mutton paya खाणार नाही तर तिच्यासाठी आम्ही चिकन बनवलंय.
अजिबात नाही खाणार ती.
दाखवच ना
हो, तर तिला सुक्का केलं म्हणजे फ्राय टाईप केला का तिला फ्राय पाहिजे, तिला बोलले ग्रेव्ही करते नको, तर ती काय करणार, पायाचं सूप खाणार आणि चिकन खाणार.
पायाचा सूप, mutton पायाचा सूप पिणार.
mutton पायाचं सूप तर पायच ना, पाया सूप ना.
हा आज इस चेहरे पे खुशी खुशी आई है.
क्यों क्यों आई है मला सांग सांग.
सांग का आली खुशी मम्मीची चेहरे.
तुम्ही बघा मम्मी पप्पांच्या इथला ब्लॉग बघितला असेल, आपण गेलेलो, मी माझी फ्रेंडला शोधत होते, कारण आता मला वाटतं कमीत कमी 18 वर्ष झाले आम्ही एकमेकीला बघितलं नाही.
हा
स्कूल सोडल्यानंतर एकदा आम्ही भेटलेलो, शीतल नाव आहे तिचा, तिचाच फोन आला,
तर एका ब्लॉगमध्ये बघा आम्ही दाखवलेलं का हिच्या मैत्रीण म्हणजे मम्मीकडे गेलो होतो तेव्हा काय पप्पांनी वजरी बनवलेली. त्या संध्याकाळच्या टायमिंगला हिच्या मैत्रिणीला आम्ही भेटायला गेलो होतो तेव्हा वॉचमॅन जवळ जे सिक्युरिटी काका होते ना त्यांच्याकडे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिला होता.
नंबर ठेवलेला. आणि आता कमीत कमी 15 दिवस झाले माझ्या डोक्यात सानवी डेली मला विचारते की मम्मी काय झालं, शीतलचा कॉल नाही आला, अंकलनी नाही दिला का?
15-20 दिवस.
तर मला पण तसं वाटायचं आणि मी ना तिला असं म्हणजे शोधते की कुठेतरी असेल, पण ती अजिबात भेटली नव्हती. पण आज तिचा कॉल आला आणि बोलतो ना मनाला शांती भेटली.
कारण ती एकुलती एक माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तिच्यासारखी फ्रेंड मी अजून पण कुठे बघितली पण नाही आणि बघणार पण नाही. कारण ती फर्स्ट अँड लास्ट माझी बेस्ट फ्रेंड आहे. कारण सानूचे एवढी असताना मी तिच्याशी फ्रेंडशिप केलेली आजपर्यंत, टचवूड आजपर्यंत आमची तशीच फ्रेंडशिप आहे.
हा,
तिने कॉल केला, आम्ही अर्धा तास गप्पा मारत होतो आणि ती बोलली टाईम झाला.
म्हणून रेसिपीला टाइम झालाय.
आणि तुम्ही पण केले ना, मग मी बोलणार हा बोलणार हो हो.
हा, मी पण मसाला द्यायला, मला माहिती होतं तुला एवढे फोन आले, एवढे वर्षात आलाय, तर तू आता लवकर फोन नाही ठेवणार, म्हणून मी मसाला द्यायला गेलो.
तरी पण मी तिला बोलले की मी बिझी आहे. तिला मी आपल्या चॅनलबद्दल ती खूप खुश होती आणि लवकरात लवकर आपण तिला आपल्या घरी बोलवणार आहोत. आम्ही विचार केला की शिफ्ट करणार आहोत त्याच्यानंतरच बोलू, कारण आता आपण भरपूर बिझी आहोत, मसाल्याचं काम आहे.
हा,
एकदा शिफ्ट झालो ना की आरामात तिला मी तुम्हाला भेटवणार माझी बेस्ट फ्रेंड.
तर चला मग आता रेसिपीला करूया सुरुवात. सानूची मेजवानी आणि इथे आता आमची मेजवानी स्टार्ट.
आता मोठा कुकर निघणार आहे कारण शिजायला थोडा टाइम लागतोय आणि मोठा कुकर असला तर मिक्सिंग आपली चांगली होते आणि मग मस्त शिजतो.
हा, आणि हा कुकर कोणत्या कंपनीचा आहे?
प्रेस्टीज फ्लिपॉन.
आणि आपल्याला आता व्हॉट्सअपवरती हे केलेलं ना?
हो, विचारतात खूप आपल्याला. हे कुकर जेव्हा आपण दाखवतो ना, खूप सारे आपल्याला मेसेज येतात की आम्हाला दाखवा प्लीज कुठून घेतलाय. तर आम्ही एक शॉपमधून घेतलं, सी वुड्स मधून.
हा हा, ऍक्च्युली आम्ही ना ऑनलाईन कधी असे प्रोडक्ट मागवत नाही, कारण
नाही मागवला कुकर आणि मागवलेला आम्ही, तो ऑलरेडी डिफेक्टिव्ह निघाला, आम्ही परत रिटर्न केला लगेच.
हा,
शिटी नव्हती होत म्हणून घेताना ना तुम्ही दुकानमधूनच घ्या चांगले.
हे बघा असं आहे. आणि त्याचं झाकण एकदा दाखवू समोरून.
हेवी, इतका हेवी मी दाखवते कारण की आपण यूज नाही करत ना, मग वॉश करून घेतो.
हा, आणि आम्ही कसं हे स्पेशली ना याच्यासाठी ऑर्डर्स असतात ना भरपूर, तर त्याच्यामध्ये जमून जाते म्हणून घेतलेलं आहे आपण.
मोठी ऑर्डर असेल तेव्हा यूज. तर मला किती एवढा हेवी, खूप हेवी.
किती टाइम झाला तरी पण
आता आपल्या 2-2.5 वर्ष होतील.
मस्त ऑर्डर केलं ना. कोलंबी पुलाव वगैरे किती 4-4 5-5 बनतात.
छान आहे आणि चांगले होते हो.
हा,
आणि मोठी फॅमिली असेल ना त्यांच्यासाठी ठीक आहे.
हे बघा असं झाकण आहे याचं, क्लिप ऑन.
हो. आणि याला बघा ना, हार्ड एनोडाईज बोलतात म्हणून याला काय ते चमचा, आपण नॉर्मल चमचा पण यूज करू शकतो. किती वेळा मी बोलते तरी नंतर कमेंट येणार की तुम्ही तुमच्याकडे लाकडाचे चमचे नाही आहेत का.
<laughs> हा,
आता ते मी आन्सर नाही देऊ शकत म्हणून आम्ही हो हार्ड एनोडाईज आहे, मी ते किती वेळा सांगितलंय.
कारण याला चालतोय ना.
आता हे नॉनस्टिक आहे पूर्ण, तर याला आपल्याला म्हणजे वुडन चमचाच पाहिजे पण याला हो.
हे बघा हा वुडनचा यूज केलेला आहे त्याला.
आणि एक ताईचा मेसेज होता काय एकच, अरे बाबा वॉश करतोय आपण, काय असंच ठेवून देणार मी नाही ना, भरपूर वॉश करते मी.
जरी आपण वेगवेगळ्या रेसिपीसाठी हा यूज करतो, पण तो त्याला वॉश पण त्याचा करतो.
अजून पण आहे, मी तुम्हाला दाखवते, पण ते कसं मी यूज नाही करत.
हे बघा हा किती 4 आहे, 4.
हे बघा, अरे कमी नाही आहे वुडन चमचे, मला जे आवडतं तेच यूज करणार ना मी.
हा, तर हे बघा सर्वात पहिले मस्तपैकी कुकर गरम झाल्यावरती तेल टाकायचं आहे आपल्याला.
थोडा एक्स्ट्रा तेल लागतंय, आता तुमच्यावरती तुम्हाला किती ऍड करायचं.
हा, तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकायचे आहेत. तेजपत्ता टाकले, दालचिनी टाकले, मग नंतर स्टार फूल, मोठी इलायची आणि मग नंतर हे काय आहे, काली मिरी.
काळी मिरी.
आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये किती कांदे घेतलेले आहेत?
3 कांदे घेतले.
3 कांदे यूज केलेले आहेत या रेसिपीमध्ये. मस्तपैकी चॉप केलेला आहे.
हो.
हा मार्केटमध्ये इझिली तुम्हाला 100, 150, 200 रुपयामध्ये मिळेल.
नाही, 250 का 300 रुपयाला आहे.
250 रुपयाचा आहे का?
क्वालिटी वाईज असते ना.
हो, म्हणून तर बोललो ना 3-4 प्राईस सांगितल्या.
हो.
आणि मस्तपैकी आता कांद्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, याचा गोल्डन ब्राऊन कलर करायचा आहे ना.
गोल्डन ब्राऊन नाही करायचंय, शिजून घ्यायचंय बस.
ओके. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण टाकलेला आहे. हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलं ते मी तुम्हाला सांगतो एकदा. कोथिंबीर, मिरची, आला आणि लसूण याचा एक हिरवा वाटण केलेला आहे.
हो.
आणि हिरवा वाटणला पण मस्तपैकी आता कांद्यासोबत आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, कांदा आणि हिरवा वाटण शिजल्यावरती स्नेहाने mutton paya टाकलेले आहे त्याच्यामध्ये.
पहिले मला नव्हते आवडत ना, पण हळूहळू मी एकदा दोनदा खाल्ला माझ्या हाताचं तर मला आवडायला लागलं.
हा, याचे फायदे पण भरपूर आहेत ना.
हो.
तरी पण तुम्ही पण कमेंट करून सांगा आम्हाला काय काय फायदे आहेत mutton पायाचे. मस्तपैकी आता आपल्याला हिरवा वाटण आणि कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर चवीनुसार मीठ, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच घेतलेला आहे या रेसिपीमध्ये.
स्नेहा लजीज
आणि मग त्यानंतर हळद, घरगुती हळद.
आपली घरगुती आहे, पॅकेटमधून इथे काढून ठेवली आहे.
आणि जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करायचा असेल आणि हळदसुद्धा ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद ऑर्डर करू शकताय.
हो.
आणि मग त्यानंतर मस्तपैकी मसाल्यांना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे. आणि मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे. वाटणमध्ये काय काय घेतलेलं आहे?
भाजलेला एक कांदा आहे, टोमॅटो आहे आणि भाजलेला खोबरा आहे.
हा, त्याचा एक मस्तपैकी वाटण पेस्ट बनवलेली आहे ना.
हो.
आणि मस्तपैकी आता वाटणला सुद्धा mutton पायामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मस्तपैकी घाटली मारायची आहे, जेणेकरून गरम पाण्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे mutton paya आणि मसाले मिक्स झाले पाहिजे. तर हे बघा, मस्तपैकी आता उक्कल आलाय हलका आणि या स्टेजवरती आता स्नेहा झाकण देते. आता किती टाइम आपल्याला शिजवायचा आहे?
कमीत कमी 45 मिनिटं स्लो फ्लेमवरती.
स्लो फ्लेमवरती कमीत कमी 45 मिनिटं. सिटी वगैरे काय नाही, जेवढे होतील तेवढे होतील 45 मिनिटात.
तेवढे होते. हां, मीडियम फ्लेमवरती ठेवणार आपण.
ओके.
तर mutton paya होईपर्यंत सानू आणि स्नेहा बघा.
लिचू मँगो सोबत खेळत होता. आता डान्स सेशन झाला आमचा. आता बघा किती अग्रेसिव्ह होणार.
तर
का नाही आवडत तुम्हाला डक्कू?
लिचू बघा किती रागवली.
नाही, नको नको, नो नो, नाही, नको नको, चावेल.
हे बघा, हे बघा मँगोवाला आता.
हा चावेल.
हे चावेल हा?
नाही नाही, बस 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 झाला.
बस बस बस, जास्त नको त्यांना राग देऊ.
नो नो, तू तू मग मला चावशील आता रागून. नाही नाही नाही, शांत नको, बस. बघा लिचूला, लिचूला बघा, लिचू.
भरपूर डेंजर होतात ना ते बघा.
मी चालू करून हो बोलतात काहीतरी.
ते दुसरं बर्ड त्यांना बघू नाही शकत, असं आवडत नाही त्यांना.
आवडत नाही. हा, नको नको नको, बस बस बस.
माहिती आहे का ते फक्त आम्हालाच प्रेम करा असं असतं ते.
कोण आहे?
तर आता स्नेहा जेवणाची म्हणजे ताट वाढते जेवणाचा. आणि बघा इथे झाकण काढलेलं आहे, बघा किती सुंदर असं आलंय बघा कलर वगैरे.
आता तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा कलर आला आणि मस्त झालं आपलं झणझणीत. आणि आपण हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला घातला तरी तुम्ही बघू शकता काय टेस्टी दिसते ना, तसंच खाण्यासाठी पण टेस्टी आहे.
हा,
पण आपल्याकडून खूप लोकांनी ऑर्डर केले आपली यूट्यूब फॅमिलीमधून, त्यांना सगळ्यांना पाया हे आवडलेलेच आहे, जे खातात त्यांच्यासाठी आहे.
mutton paya.
हो, तर आता आपण कोथिंबीर ऍड करूया.
त्यानंतर स्नेहाने कोथिंबीर टाकलेली आहे.
मस्तच
तर चला आता मस्त जेवायला बसूया. सानूचं जेवण झालं वाटतं, जेवली पण?
झाला, जेवली ती.
ओके, तर चला आता आपण जेवायला बसूया.
हो, तिला भूक लागली.
मस्तपैकी जेवणाचा ताट वाढते स्नेहा. ओ हो हो हो, लजीज आज तो mutton paya है दोस्तो, एकच नंबर. बघा डिश बघा, तांदळाची भाकरी, वाडा कोलम भात, कांदा, लिंबू आणि mutton paya. तर चला या सर्वांनी जेवायला. स्नेहाची पण डिश रेडी झाली. काय बोलतो?
ग्रेव्ही टाकते राईस वरती पण, मग ते तुम्हाला उठायला नाही लागणार.
ओके ओके. तर या मित्रांनो सर्वांनी जेवायला. बघा किती मस्तपैकी सुंदर असं झालंय. जरा गरम आहे, चटका लागते हाताला. भाकरी सर्वात पहिले आपण mutton paya खाऊया. हे बघा, या सर्वांनी mutton paya खायला. हल्दीसारखं झालंय,
हळदीसारखं म्हणजे हळद असते तेव्हा ना, हळदी बोलतात बरोबर.
म्हणजे हल्दीमध्ये कसं आपल्याला
आगरी भाषा हळदी ना.
इझिली बघा, हा काय बोलतो याला, हाड हाड म्हणजे तुटून जाते दाताने.
हाड हाड तुम्हाला भरपूर आवडते ना. काय बोलतात? डोके, डोकं, काय डुके डुके
डुके, आगरी भाषेमध्ये डुक्कं बोलतात. तुमच्या याच्यामध्ये काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा.
डुके.
कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक 10 किलोमीटरच्या अंतरावरती आपली बोली असते ना चेंज होत असते. तर आमच्या इथं आगरीमध्ये डुक्के बोलतात यांना mutton पायाला. तुमच्या इथं काय बोलतात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता भाकरीशी आपण डुक्के ना खाऊया, म्हणजे mutton paya खाऊया.
ग्रेव्ही सोबत घेऊया. या मित्रांनो जेवायला. अप्रतिम, काय सुंदर टेस्टी जबरदस्त mutton paya. खरंच खूप छान झालंय. पूर्ण आम्ही रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे ना. आणि जो म्हणजे रेसिपी बनवली आहे ना त्याचा ना बॅलन्स एकदम बरोबर बनलेला आहे. हा स्नेहा, मसाले बिसाले एकदम परफेक्ट.
हा म्हणजे मसाले,
त्याला बॅलन्सच बोलतात ना.
हो मीठ मसाले.
मीठ मसाला लिंबू आपण रस पिलूया. खूप जण बोलतात का कोणता तुम्ही राईस हे करते ना, तर आम्ही वाडा कोलम राईस घेतो.
वाडा कोळी
या जेवायला. हो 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 हो, लजीज, अप्रतिम छान झालंय ना.
एकच नंबर.
या सर्वांनी mutton paya खायला.
पहिले मी खात नव्हती पण आता खायला लागली ना.
हा हा, पहिले खात नव्हते अजिबात.
सगळे मला चिडवतात, बापरे तू आता काय काय खाते म्हणून. <laughs> म्हणजे आपल्या इथे मम्मीची तसं खात नाही ना, पप्पा आणि मम्मी खातात पण इतर असं कोण खात नाही.
<laughs> पण खरंच सांग कसं वाटतंय खायला mutton paya?
टेस्टी लागते मस्त. आणि जेव्हा मला समजलं की हेल्दी आहे मी बनवते तर मग मी खाऊ शकते असं आहे माझं.
जबरदस्त लागते ना. तर चला आता आम्ही जेवायला बसलो मस्तपैकी आणि आता आपण हा ब्लॉगला एंड करूया, नाहीतर ब्लॉग मोठा होईल. कारण आता मध्ये आपण जे सिरीज स्टार्ट केली होती, पुणेवरून आलो आपण दादांच्या घरून, तेव्हा मोठे मोठे ब्लॉग झाले ना सर्व.
हो हो.
कारण जे आपले ब्लॉग्स असतात ना जास्तीत जास्त 22 मिनिटापर्यंत असतात ना, 22 ते 23.
ते
तर आता आपण ब्लॉगला एंड करतोय आणि आजची जी तुम्हाला mutton पायाची रेसिपी दाखवली नक्की ट्राय करा मित्रांनो, आवडेल तुम्हाला 100%. बोलतात ना म्हणजे ऑथेंटिक टेस्ट भेटेल तुम्हाला आगरी.
पारंपरिक सेम काहीच ते म्हणजे मी तर अजून पण मला वाटतं कोणाच्या हाताचं खाल्लं नाही पाया. पण जेव्हा तुम्ही मला बोलतात आणि एक दोनदा आपण इथून आणलेलं ढाब्यावरून, तेव्हा मला कळलं की टेस्टी हो, तर टेस्ट असते आणि टेस्टी लागते म्हणून मी पण आता खाते.
हा हा बरोबर, कितीतरी. आणि स्नेहा आपल्या युट्यूब फॅमिलीला एकदा सांग, जर तुमच्याकडं म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीकडं आपला जर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नसला तर त्यांना काय काय टाकावं लागेल?
तर गरम मसाला टाकायला लागेल, mutton मसाला किंवा चिकन मसाला पण तुम्ही टाकू शकतात, जिरा पावडर, काळी मिरी पावडर हे सगळं टाकला.
हां समजलं. आणि काश्मीरी.
काश्मीरी मिरची तर सांगितली नाही, काश्मीरी मिरची पण टाकायला लागेल कारण कलर येण्यासाठी.
<laughs> तर बघा हा कमाल आहे आपल्या स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्याचा.
हो.
का सांगा, कारण 32 मसाले मिळून आपण हा एक मसाला बनवलाय. सर्व मसाल्यांचा जादू टेस्ट तो तुम्हाला एकाच मसाल्यामध्ये मिळतोय.
आणि असं नाही की फक्त आम्हीच आमच्या तोंडातून तारीफ करतोय, आपली युट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे पण आपल्याकडून मसाले घेतात त्यांचं हेच बोलणं असते की तुम्ही जसं बोलताय तसा मसाला पण आहे.
हा
खरंच त्यांना खूप आवडते, मग परत परत घेतात.
आजच आपल्या इथे दादानी मागवलं वाशीवरून, ते परत आले ना, आताच घेतलं 2-3 महिने अगोदर त्यांनी 1 किलो घेतलेला.
हा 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 बरोबर. हा, एक दोन महिन्या अगोदर 1 किलो घेतलेला, त्यांना मसाला आवडला म्हणून आता यावेळेस आपल्याकडनं 1 किलो म्हणजे टोटल 1.5 किलो मसाला घेतला, 1 किलो हळद.
हो,
कारण नंतर संध्याकाळी मला पुन्हा एकदा दादानी फोन केला होता, तेव्हा त्यांना अर्धा किलो मसाला आणि 1 किलो हळद, कारण हळद मी विसरलो होतो.
हळद घेतली. हो,
म्हणजे असा 1.5 किलो तेही मसाला घेतला आणि 1 किलो हळद घेतले.
मसाला घेतला. हो,
म्हणजे बघा एवढा आपला, म्हणजे आम्ही जसं बोलतो तसंच तुम्हाला भेटणार.
म्हणजे आम्ही 100% बोलू शकतो की जे आपल्याकडून मसाले घेतात ते रिटर्न आपल्याकडूनच मसाले ऑर्डर करतात, कारण आपल्या मसाल्याची टेस्ट एवढी अप्रतिम आहे. झंझट नाही, खूप सारा वेळ नाही घालवता. म्हणजे आपण बोलतो ना, हे मसाले ते मसाले, 2 मसाले यूज केले ना, हळद आणि मसाला, झाला काम तमाम.
<laughs> हा, हेच मेन आहे.
जे कोण टेस्ट करतील ते बोलतील वा, रेस्टॉरंटमधून मागवलं की काय इतकं टेस्ट.
हा हा,
रेस्टॉरंटमध्ये तर खूप सारे काय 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 टाकतात ते लोक, पण आपण 2 मसाल्यामध्ये इतकं टेस्टी जेवण बनवतो, कोणी जरी खाल्लं ना तर त्यांना खरंच खूप छान वाटतं.
फॅन होऊन जाणार, ऑथेंटिक टेस्ट तुम्हाला जेवणाची भेटेल.
हो, तुमच्या हाताने त्यांना अरे तुम्ही काय केलं आज, रेसिपी चेंज झाली असा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.